इकडं बघा, तुमचा व्हिडिओ काढतो. <laughs> काय काय नाव आहे सांगा तुमचे?
सुशांत. माझं राजवीर.
होय. आणि शाळेत कितवीला आहे?
अलीकड कपडा, पलीकड कपडा, मंदिर कपडा.
आणि शाळेत कितवीला आहे? थांबा थांबा, शाळेत वर वर उभा राहा.
पहिली. पहिली.
अरे कुठे पळतोय तिकडं? वर उभा राहा की, वर उभा राहा, व्हिडिओ काढतोय तुझा.
पहिली.
होय,
पहिली.
त्यांना दूध पाजा रे, दूध पाजा त्यांना, दूध असलं तर
माझ्याकडे 10 रुपये आणायचं कोणी
मिळतं का 10 रुपयाला दूध?
नाही रे मिळत.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आमच्या गावात जे मंदिर आहे kanhersiddhaचं, त्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर सकाळच्या आत्ता वाजलेले 9:45 आणि मंदिर बघा तुम्ही, झाडं वगैरे आहेत, शांत वातावरण आहे, खूप छान वाटतंय बसायला, ठिकठिकाणी जागासुद्धा आहे. आणि मी तुम्हाला मंदिर दाखवतो कसं आहे ते. तर पाहू शकता तुम्ही, हे मंदिर आहे. वर मंदिराचा कळस आणि भगवा ध्वज वर फडकत आहे. त्याचबरोबर आता आपण जे आलो त्या गेटमधून आलो, 2 3 3 4 गेट आहेत टोटल. आणि आता झाडं वगैरे आहेत, खूप छान आहे वातावरण, शांत वातावरण आहे. बघा तुम्ही कसं एकदम सुंदर असं वातावरण आहे. अशा प्रकारे इथं तुळशी वृंदावन आहे, इथं दीपमाळा आहेत दोन. अशा प्रकारे ह्या दोन दीपमाळा आहेत, इथे एक दीपमाळा आहे आणि तिकडे एक दीपमाळा आहे. आणि इथं घंटा आहे दोन मोठ्या मोठ्या. आणि हे पिंपळाचं झाड सुंदर असं सावली देत आहे. आणि हे समोरून आपल्याला असं दिसतं आपल्याला मंदिर. बघा तुम्ही, झाडाच्या आडून तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर मंदिराच्या समोर सुद्धा हे गेट आहेत. मंदिराच्या आतमध्ये पण मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. तर हे मंदिराचं गेट आहे बाहेरचं. तर इथं सुद्धा आपल्याला 3 घंटा पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो, 2 नंदी आपल्याला महादेवाचे इथं पाहायला मिळतात. तर या बाजूने असं आपल्याला आतमध्ये जायचं असतं. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सुरुवातीला शंभू महादेवाची छोटी पिंड आढळते. त्याचबरोबर अजून एक इथं भग्नावस्थेत असणारी छोटी पिंड आहे. इथं मूर्ती आहे, मला वाटतं ही देवीची मूर्ती आहे कोणत्या तरी. त्याचबरोबर आता मी तुम्हाला दाखवतो गाभारा. तर अशा प्रकारे आहे मंदिराचा हा गाभारा. तर या गाभाऱ्यामध्ये अशा प्रकारे पिंड आहे महादेवाची आणि बघू शकता तुम्ही शांत असं वातावरण आहे, खूप छान आहे. त्याचबरोबर आपल्याला इकडं पाहायला मिळतं शंकर आणि पार्वती यांची प्रतिमा. त्याचबरोबर दोन्ही बाजूला आपल्याला दोन प्रकारच्या अशा मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. इथं हे आहे वाजवण्यासाठी, तर अशा प्रकारे इथं वाजवण्यासाठी आहे ढोल. इथं पण एक अडकवलेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपण बाहेर येऊया. बाहेर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे दिसतं. इथं ज्यावेळेस लोक येतात दर्शनाला, इथं बसतात सावलीमध्ये. इकडं सुद्धा एक मोठा नंदी आहे, पाहताय तुम्ही. त्याचबरोबर तिकडे एक हनुमानाची मोठी मूर्ती आहे दगडाची बाहेर मंदिराच्या. आणि आत्ता कालिका माता मंदिर आहे इथं, तर हे मंदिर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर हे मंदिर आपण पाहूया, कालिका माता मंदिर. इथं अन्नछत्र आहे, जिथं काही गावकऱ्यांनी अन्नदान किंवा केलेलं असतं. त्यांच्या ठराविक ज्या तारखा आहेत त्या तारखेला अन्नदान हे आयोजित केलं जातं. हे कालिका माता मंदिर आहे. तर अशा प्रकारे गर्द अशी हिरवी झाडी आहे, थंड वातावरण आहे, खूप छान वाटतंय, स्वच्छता पण आहे. आणि बघा तुम्ही, खूप छान वाटतंय. सकाळचं वातावरण असल्यामुळं वातावरणात एक विशेष अशी ऊर्जा असल्यासारखं वाटतंय. आणि आता मी तुम्हाला दाखवतो, इथं छोटी लहान मुलं आहेत, ती मुलं त्यांना कुत्र्याची पिल्लं सापडलेली आहेत, तर त्या कुत्र्याच्या पिल्लाला ती दूध वगैरे पाजते. मी तुम्हाला दाखवतो. आणलं का दूध?
आणलंय. नाही, पाणी आणलं.
आणि कशात तुम्ही ठेवलं दूध?
पाणी आहे, पाणी.
पाणी का म्हण ठेवलंय? अरे पाणी दूध आणाय गेलता ना? होय का? होय. हां, शाळा किती वाजता आहे तुमची? होय, किती वेळ आहे तो?
पहिलीला.
सगळी?
अंगणवाडीला आहे, पण ह्याच्या पप्पांनी पहिलीला घातलंय.
होय, मग तिघं पण पहिलीला आहे का तुम्ही? तर बघा, हे पाणी पाजतायत कुत्र्याला दुधाऐवजी. अरे पाणी कसं रे पाजताय तुम्ही?
अहो ते त्यांना ताण लागली.
ताणणार एवढी बारकी पिल्लं.
काय तर आणायचं 5 वर बिस्किट. पाच त्यांना पाणी, मी 5 वर बिस्किट.
अरे बिस्किट खाते ती का? एवढी बारकी आहे ती बिस्किट कशी खातेली?
राजवीर राजू
आणलं बर्फ्या आणि खाते ती का बर्फ्या? अरे पाणी पाजू नको लहान, ऐक ऐक, ज्यावेळेस पिल्लं लहान असते ती का नाही पाणी पाजायचं नसतं, दूध पाजायचं असतं त्यांना.
उद्याच्याला दूध वीस चांगला.
पाणी तुम्ही नुसतं पाजता त्याला कसं व्हायचं त्यांचं सांग की. लहान पिल्लं कधी पाणी पेते ती का सांग बरं मला?
राजू भाऊ एक कुत्र तिकडे बारक.
हा, लहान पिल्लं पाणी पित नाही ती, ती आता त्यांना दूध नाही त्यामुळं हा आता दूध इथं भेटत नाही का दुकानात?
मग दूध कसं आणू, कुठं आणू दूध? नाही मिळलं नाही. गोरवाच्यात बघितलं, चौकडच्यात बघितलं, मिळलं नाही.
हा डेअरीत ना, सावकाराची डेअरी आहे ना, डेअरीत मग तिथून थोडं द्या म्हणायचं.
आता पाच हाय की ते देत नाही.
मागितलं का तो? काय म्हणले?
म्हणलो की थोडस दूध म्हणली 10 इकडं
हां हां
नाही म्हणली.
पिलांना खायला म्हणलो की, म्हणलं 10 रुपयात आमचं भागतंय म्हणली.
म्हणायचं 10 रुपये देतो म्हणायचं. हां हां
जा उद्याच्याला देतो, उद्याच्याला 50 आणायचं लगेच द्या ना.
होय, हां
राजूर भाऊ म्हणली की गोविंद्यानं 50, राजवीरनं 50 आणि तू 50 आणायचं
पिलं
हां
म्हणली, मगच दोन द्या.
होय. खाते का बघ, नाही खाते आहे का बघ. त्याला नाही र दूध लागतं, पाणी नाही ती पेत ती, त्याला काय नाही म्हणून पाणी पेते.
अरे राजवीर, तू काय म्हणलेला मगाशी, सांग की त्यांना. ही मोठी तर इथंच राहायला लागल, करडवायला लागल. हाडकुड आहे.
तुम्ही बसा इथं तिघं, बसा ह्याच्या, बस इथं.
आमची शाळा तिकडं भरली आता
कुठं मग जावं की शाळा, इथं काय करताय?
इथं पिलांपाशी
आणि पिल्लांपाशी बसून काय करणार आहे तुम्ही?
कुत्र्यांनी खाल्लं बिल्लं म्हणजे
अरे नाही ती खात कुत्री, इथं कशाला कुत्री येते ती?
आयला जाऊ दे. पिलं बघून एक काम करू आणि मग ही दुसरं काहीतरी आणू उद्याच्याला.
नाही रे.
मग आज खाल्लं तर उद्या काय आणायचं? ही तिघांचे खाल्लं मग तिथं ठेवू की तिथे.
अरे येड्या
आता खाली कराय. हो आता कटव ठेवलेलं तिथं पण मधमाशा आहे.
जावा शाळेत जावा, ए शाळेत जावा. कुठे चाललाय? हा जावा शाळेत जावा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे लहान मुलांनी पिल्लं आणलेली कुत्र्याची, त्यांना काळजी एवढी होती की ती शाळेतसुद्धा <laughs> जायला तयार नव्हती आणि त्यांना पाणी आणून पाजतात. आता लहान पिल्लं पाणी पित नाही, त्यांना काय करणार. मग 10 रुपये घेऊन ती दूध आणायला पण गेली होती, पण त्यांना काय दूध दिलेलं नाही. तर इथं मी मंदिरामध्ये आलो होतो आता. तर कसं आहे, लहान मुलांशी गप्पा मारून चांगलं वाटतं. आणि आता आपण बराच वेळ झाला इथं थांबलो आहे मी. इथली शांततेचा थोडा अनुभव घेतला, खूप छान वाटतं. आणि आता आपण जाऊया. चला तर मग भेटूया पुढच्या एखाद्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओ बघत राहा सगळे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.